फडणवीसांनी तुमचं काय घोडं मारलंय? ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याची SANGLI जिल्हा बँकेची चौकशी लागलीच पाहिजे, आता सोडणार नाही. चंद्रकांत पाटलांनी SANGLI त जयंतरावांविरोधात दंडे थोपटले. SANGLI जिल्हा बँकेची चौकशी लागलीच पाहिजे, नाहीतर मी स्वतः मंत्रिपदाचा राजीनामा देऊन उपोषणाला बसणार, चंद्रकांतदादा पाटील. SANGLI भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या SANGLI शहरातील कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी अरे गोपीचंद राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलायची काही गरज नाही, त्यांच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा असा सल्ला दिला. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील यांना SANGLI जिल्हा बँकेची सुद्धा आठवण करून दिली. ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याची चौकशी पुन्हा करावी लागेल, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी लागलीच पाहिजे, नोकर भरती चौकशी झालीच पाहिजे, सर्वोदय कारखाना कोणी लाटला आत्ता सोडणार नाही असा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. SANGLI च्या सभेत आम्ही प्रचंड मोठा रावण दहन करणार आहोत असंही ते म्हणाले. पडळकर यांनी जे वाक्य म्हटले त्याला आमचं नेतृत्व खंबीर आहे, पण मिटकरीचे कान कोणी पकडले का? गोपीचंद पडळकर यांना समज देऊ तुम्ही घाबरता म्हणून एकत्र येऊन टीका करता. भाजप कार्यकर्त्यांनी कोणी याल तर अंगावर अंगावर याल तर शिंगावर घेऊ असा सल्ला चंद्रकांत पाटील यांनी दिला. ते म्हणाले, राज्यात जातीवाद कोणी निर्माण केला? संभाजीराजे यांना मोदींनी खासदार केलं, वाटेल ते बोलले तरी सहन करणार नाही.
त्या वाशीच्या मार्केटमधल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करा. म्हणजे जो शिरा ताण ताण करून बोलत होता त्याला कळेल. मग इथे जे अत्यंत विचित्र, विक्षिप्त, विकृत भाषण केलेल्या जिल्हा बँकेच्या चेअरमनला कळेल की या बँकेच्या सगळ्या गैरकारभाराची इन्क्वायरी लागलीच पाहिजे. उपोषणाला बसत आहोत, उपोषणाला बसा. जोपर्यंत इन्क्वायरी होत नाही सुरू तोपर्यंत उपोषण संपणार नाही. मी उपोषणाला बसतो आणि मी मंत्री असल्यामुळे अडचण येत असेल तर देवेंद्र म्हणतो की काही दिवस माझा मंत्रीपद काढून घ्या, आमदार म्हणून बसतो. आता सोडणार नाही. तुम्ही काही बोला, जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची चौकशी झालीच पाहिजे. जिल्हा बँकेमध्ये जी मॉर्गेज पुरेसं नसताना सुद्धा तुमच्या लोकांना वाढीव कर्ज दिलं त्याची चौकशी झालीच पाहिजे. बघूया आता, हो जाने दो. सर्वोदय कारखाना कोणी लाटला? कुठे येतो माझा पवार? कुठे गेला?
Bureau report, S B N Marathi, Sangli.